बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. शिवनेरी गडावरती बाळ राजांचा जन्म झाला आणि बाळाचं नाव ठेवलं शिवाजी. शिवाजी, शिवाजी, शिवाजी. दादा, कोणाला म्हणायचं शिवाजी? जो राजा स्वतःच्या जीवाशी लढला ते म्हणजे शिवाजी. ज्या राजाने मुठभर मावळ्यांना घेऊन रायरेश्वराच्या मंदिरामध्ये भगवान शंकराच्या पिंडीवरती रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली ते म्हणजे शिवाजी दादा. आणि याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज कोणाला म्हणायचं दादा ऐका. छ म्हणजे छातीत हत्तीचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मुघलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात गाजणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीस तेज, जी म्हणजे जिजाऊ पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राज्याचे हितचिंतक आणि ज म्हणजे जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज दादा.